90च्या दशकात असे काही टीव्ही शो होत असे, यासाठी लोक आपली कामं आटपून टीव्ही शो कधी सुरू होतोय याची वाट बघत टीव्ही समोर बसायचे. महाभारत, रामायण, व्योकेश बक्षी आणि सुरभी. आज आपण त्यातल्याच लोकप्रिय अशा सुरभी टीव्ही शो विषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रद्धा, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचा. सध्या टीव्ही शो म्हटलं की लोक डोक्याला हात लावतात, पण एक काळ असा होता जेव्हा दूरदर्शनवर आधी सांगितल्याप्रमाणे टीव्ही शो असायचे आणि ते सहकुटुंब सहपरिवार बघितले जायचे. सुरभी हा शो 90च्या दशकात खूपच लोकप्रिय झाला होता. रेणुका शहाणे आणि सिद्धार्थ काक यांच्या अगदी साध्या सोध्या निवेदनाने या कार्यक्रमाला एका उंचीवर नेऊन ठेवलं होतं. रेणुका शहाणे हसरा चेहरा, त्याचबरोबर पारंपरिक वेशभूषा हे त्या कार्यक्रमाचं प्रमुख आकर्षण होतं. एखादी मुलगी सुंदर हसली की म्हटलं जायचं की तू रेणुका शहाणेसारखी हसतीयस. लग्नाळू पोरं प्रत्येक पोरीमध्ये रेणुका शहाणेसारखं हास्य आहे का हे अगदी निरखून बघायचे. भारतातल्या विविध आणि बहुरंगी बहुढंगी संस्कृती या कार्यक्रमाद्वारे दाखवल्या जायच्या. या कार्यक्रमाच्या माध्यमातून संस्कृतीचा आढावा तसेच तिथल्या परंपरा, रीतिरिवाज आणि जुन्या प्रथा या प्रेक्षकांसमोर सादर केल्या जायच्या. आता जुन्या प्रथा म्हटलं की तर त्या प्रथांपाठीमागे येतात वैज्ञानिक कारण, ती पण या संस्कृतीमधून दाखवली जायची. सुरभी या कार्यक्रमामध्ये भारतातल्या राज्यांमधील काही घटक दाखवले जायचे. राजस्थानातील दालबाटी ही आता खूप फेमस झाली आहे, पण ही कशी तयार केली जाते आणि दालबाटी खाण्याची योग्य पद्धत काय हे 90च्या दशकात सुरभी या मालिकेने दाखवलं होतं. त्यानंतर जो पर्यटनासाठी राजस्थानमध्ये जायचा तो दालबाटी खाऊनच यायचा. राजस्थानात गेलं की उंटावर बसायचं आणि दालबाटी खायची हा कार्यक्रम फिक्स असायचा. सुरभीने महाराष्ट्रातील असे काही प्रदेश दाखवले की ज्या काळात लोकांना जास्त माहिती नव्हते. बरं, त्यावेळी इंटरनेट नव्हतं म्हणून लोक सुरभी या कार्यक्रमाद्वारे अख्खा भारत फिरून यायचे. भारतातील राज्यांमध्ये खाद्य संस्कृती, ग्रामीण संस्कृती, स्थानिक संगीत तसेच संगीतकाराने त्या संगीताविषयी दिलेली माहिती असं बरंच काही या कार्यक्रमात दाखवलेलं असायचं. भारताच्या विविधतेत एकता आहे, हीच एकता सुरभी या कार्यक्रमाने भारतीयांच्या समोर आणली होती. सिद्धार्थ काक आणि रेणुका शहाणे यांच्या ट्युनिंग चांगलंच जमलं होतं. उगीचच वायफळ चर्चा नाही, लाऊड म्युझिक नाही, फक्त असायची ती निखळ मनोरंजन आणि दर्शन भारतातल्या विविध पर्यटन स्थळांचं. कित्येक वेळा तर असं व्हायचं की हा कार्यक्रम चालू असेल आणि लाईट गेली तर विद्युत मंडळाच्या अधिकाऱ्याला पार पान उतारा व्हायचा. मनोरंजनाचं साधन या काही मालिकांचंच होतं आणि बातम्या पण भरमसाठ नसायच्या. संध्याकाळी 7 आणि फार फार तर रात्री 10 नंतर बातम्या नाही. सुरभी या कार्यक्रमाचं गारूड प्रेक्षकांवर अजूनही आहे. आज जर तुम्ही यूट्यूबला गेलात आणि सुरभी म्हणून टाकलं तर तुम्हाला सुरभीचे बरेचसे एपिसोड दिसतील आणि त्यात दिसणारी रेणुका शहाणे. त्या काळातील उच्चभ्रू स्त्रिया रेणुका शहाणेची साडी बघून लग्न किंवा घरात काही कार्यक्रम असेल ना तर अगदी तशीच साडी दुकानात मिळते का याचा शोध सुरू व्हायचा. एकदा तर अशी बातमी आली होती की सुरभी शोमुळे कित्येक नववधूचं नाव रेणुका असं ठेवण्यात आलं होतं. ज्यांनी रेणुका शहाणेसारखी ही मुलगी हसते की नाही असं बघून लग्न केलं होतं त्यांना नंतर हसवलं की रडवलं याबाबत न बोललेलंच बरं. पण सुरभी नावाच्या एका टीव्ही शोमुळे कुटुंब मात्र एकत्र येऊन टीव्ही समोर बसायचं.
सुरभीची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलवरती नवे असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.